31 ऑगस्ट हा दिवस महाराष्ट्रात भटके विमुक्त दिन साजरा केला जातो. गडचिरोली जिल्ह्यात समाज कल्याण विभागातर्फे विविध उपक्रम राबवले जातात. समाज कल्याण अधिकारी डॉक्टर सचिन मडावी यांचा संदेश आणि भटके विमुक्त समाजाचा संघर्ष जाणून घेण्यासाठी हा विशेष व्हिडिओ जरूर पहा.
प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी OBC, VJNT, SBC यांच्यासाठी वसतिगृह सुरू झालं. आणि वसतिगृह जिल्ह्याच्या ठिकाणी दोन, एक मुलांचं एक मुलींचं. कॅपॅसिटी फक्त 100ची. अट मात्र अशी टाकली गव्हर्नमेंटने की 60% वरील बारावी ज्या विद्यार्थ्या विद्यार्थिनीला 60% असेल तो त्या हॉस्टेलसाठी पात्र. आता आधार योजना काय सुरू केली, अतिशय चांगली योजना आहे. या जिल्ह्याचं टार्गेट होतं 600चं, अर्ज फक्त 250 आले. आता ती योजना काय मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मात्र त्या तालुका पातळीवरच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म जर भरून दिले संघटनेनी, त्या लोकांना सांगितले ना, खूप मोठा विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. आधार योजना अशी आहे की बारावीत 60% ज्या विद्यार्थ्याला असेल तो विद्यार्थी BA first year, second year, BSc, engineering, medical कुठेही शिकत असेल बारावी नंतर, त्यांनी आधार योजनेचा फॉर्म भरायचा. लिंक आम्ही सुरू झालेली आहे, कोण्या कम्प्युटर सेंटरवर गेलं तरी सांगणार. हॉस्टेलचा फॉर्म असतो तोच भरायचा. ज्या विद्यार्थ्याचे नंबर हॉस्टेलला लागत नाही तो आपोआप आधारला चालला जातो. आधार योजना सरळ आणि सोपी आहे. बारावीत ज्या विद्यार्थी विद्यार्थींना 60% आहे, फर्स्ट इयरला ऍडमिशन घेते वेळी कुठेही घेतो, नागपुरात घेऊ, मुंबईत घेऊ, तालुक्यात वडसात घेऊ, कुरखेड्यात घ्या, कुठेही तालुक्यात आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जर शिकत असेल तर त्यांनी फॉर्म भरायचा. तालुक्याला 38,000 रुपये वर्षाचे रूम भाडं, मेस भाडं त्याला विद्यार्थ्याला मिळेल. जिल्ह्याच्या ठिकाणी 43,000 रुपये, नागपूर सारख्या महानगरपालिकेत 60,000 रुपये. समजलं? साधी आणि सोपी आहे. फक्त प्रॉब्लेम काय तुम्हाला लोकांना माहिती नाही, तुम्ही कोणाला सांगत नाही. आश्रमशाळा शिक्षक यांची जास्त मोठी जबाबदारी आहे की आपल्या विद्यार्थ्यांना सांगा. तुमची संघटना पण आहे, अर्धे तर आपलेच मनके आहे, मग त्यांनी बंजारा समाजाने आपल्या ग्रुपमध्ये टाका, अर्धे धनगर समाज असेल. ही योजना यासाठी सांगतो की जर अहेरीत एखादी मुलगा शिकत असेल, वडसात जर शिकत असेल, गडचिरोलीत शिकत असेल, तालुक्याला पण जिल्ह्याला पण, त्याला हॉस्टेलला नंबर नाही लागला, साधा रूम भाडं, मेस भाडं, त्यासाठी त्यांनी फक्त ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. आधार योजना लक्षात ठेवा, ही सारखी योजना, सेम योजना SC साठी आहे, त्याला स्वाधार योजना म्हणते. हीच योजना जशानी तशी आदिवासीसाठी आहे, त्याला स्वयं योजना म्हणते. योजनेचं नाव बदललं, बाकी सगळं सारखं आहे. अट मात्र आपल्याला क्लिअर आहे, आपल्याला 11वी 12वीला हा लाभ मिळत नाही, हा लाभ फक्त 12वी नंतर आणि 12वी 60%.
त्यामुळे जेवढे काही विद्यार्थी असेल त्यांना फॉर्म भरायला सांगा. त्याचा फायदा असा होईल की त्या विद्यार्थ्यांना बिचाऱ्यांना पैसे मिळेल. मी माझ्याकडे भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर असं 3 जिल्ह्याचा चार्ज आहे ओबीसी डिपार्टमेंटचा. तीनही जिल्ह्यात 250-300 वर विद्यार्थीच नाही भेटले. एक एक 600 पर्यंत लिमिट आपल्याला. विद्यार्थी आहे नाही आहे अशातला भाग नाही, विद्यार्थी 100% आहे, पण विद्यार्थ्यामध्ये गेला नाही, त्यांनी फॉर्म नाही भरला. आपल्या लोकांनी जर एवढं जरी सांगितलं, संघटनेला तर विनंती आहे माझी की आपापल्या समाज ग्रुपवर राहून आपापल्या समाजाच्या ग्रुपवरून त्या विद्यार्थ्यांचे जरी फॉर्म भरून दिले, काहीच करता नाही तुम्हाला, फॉर्म भरून द्या आणि आमच्यापर्यंत घेऊन या. जसं समजलं आम्हाला विचार, आम्ही डबल सांगतो तुम्हाला. पण ही योजना अतिशय महत्वाची आहे. आता घरकुल योजना बंद झाल्या, सगळ्यांना सांगतो. आता फक्त एकच योजना सुरू आहे, प्रधानमंत्री घरकुल योजना. बाकी जेवढ्या घरकुल होत्या त्या गव्हर्नमेंटनी बंद केल्या. एका याच्यातून फॉर्म भरा आणि घरकुल बांधा असं सुरू सांगितलेलं आहे. त्यामुळे घरकुलाला पण तुम्ही क्लिअर आहे की ज्याला नमुना 8 किंवा जागेचा दाखला असेल त्याला घरकुल मिळेल, मात्र ग्रामसेवकाला सांगून प्रधानमंत्री आवास योजनेत भरायचं. तांडावस्ती खूप चांगली योजना आहे आपल्याकडे. तांडावस्ती योजनेची मागील तांडावस्ती योजनेत फॉर्म भरायचे, ग्रामसेवकाला सांगून आपला तांडा त्या आराखड्यात आहे की नाही बघायचं. आता तुमच्या डोक्याला तांडावस्ती म्हणजे फक्त बंजारासाठी असं डोक्यात असेल, असं नाही. जर धनगर वस्ती असेल, भोई समाजाची वस्ती असेल तर तुम्ही तुमची वस्ती त्या ग्रामसेवकाला सांगून ती त्या आराखड्यात टाकून घ्यायची. तांडा वस्तीत VJNT सगळेच, समजलं? ही साधा आणि सोपी योजना आहे आपल्याकडे. 2017 पासून VJNT इतर मागास बहुजन कल्याण विभाग नावाचा सेपरेट विभाग सुरू झालेला आहे. 22 पासून सेपरेट जिल्हा स्तरावर कार्यालय पण सुरू झालेले आहे. त्यामुळे तुमच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीपासून काही अडीअडचण असेल तरी जिल्ह्याच्या लेवलला इतर मागास बहुजन कल्याण विभाग नवीन सुरू झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीपासून सगळ्या योजना ते राबवतात. त्यामुळे अडचणीचं काहीच अडचण नाही. आणि या जिल्ह्यात 11 आश्रमशाळा आहेत, अतिशय चांगल्या आश्रमशाळा आहेत आणि आश्रमशाळेत विद्यार्थी भरपूर आहे. आता सुट्टीवर गेले पोळ्यासाठी, पोळा आपला 15-20 दिवसात असल्यामुळे 15-20 दिवस काही पोरं येत नाही नेहमीप्रमाणे, अजून नाही माहित नाही आता. तर असं आहे ते. त्यामुळं आपण किती दिवस भटके विमुक्त राहायचं, आपला तर जुन्या लोकांचं तर झालं, पण विद्यार्थ्यांना तरी शिकवा. आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ज्या काही अडीअडचणी आहे त्या सर्व इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर आम्ही आहे. आरक्षणासंबंधी सगळ्या संबंधी तुम्ही जागरूक राहा. भविष्यात कशी वेळ येईल ही सांगता येत नाही, त्यामुळे तुम्ही जागरूक राहून काय होते, संघटनेची दखल लोक घेतात. तुम्ही संघटना जेवढी पॉवरफुल, लोकांची जेवढे पॉवरफुल तेवढ्यांची दखल घेतल्या जाते.
मुंबईत आज रोजी जो लोकसंख्या जमली ना मोर्चाची, त्याची 100% दखल घेतली जाते. कारण की संघटन झाले की दखल घेणार. आता तुम्ही जर संघटित राहिले तर दखल तुमची घेतल्या जाणार. तुम्ही म्हणाल की बंजारा समाज वेगळा, आम्ही धनगर संघटना वेगळी, गाडी लोहार संघटना वेगळी, लोहार वेगळी, भोई संघटना वेगळी, असं जर तुम्ही केले तर मग पुढच्यांना सोयीच होते. जसं तुमचं आता 2-2% आरक्षण कमी केलं ना, तुम्ही संघटित होऊन मागणी केली की तुम्हाला ते वाढेल. हे तुमच्या मागण्या मान्य एकत्र एकत्र केले तर नाही होत. त्यामुळे संघटना असायलाच पाहिजे प्रत्येक समाजाच्या. पण जेव्हा जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर, राज्य स्तरावर नेतृत्व करण्याची वेळ येते तेव्हा या संघटनेनी मात्र एकत्र यायचं. हे दावे विसरून हे दावे चालत राहतात. त्यामुळं ही विनंती आहे, या जिल्ह्यात अतिशय चांगलं काम करण्याची संधी आहे, आम्ही ते नक्की करून दाखवू. तुमच्या काही अडीअडचणी असेल समाजाच्या, आमच्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या मुलांना ऍडमिशन न मिळण्यापासून तर त्याच्या शिक्षणापर्यंत, स्कॉलरशिप पर्यंत काही अडचणी असेल कमीत कमी आम्हाला सांगा, म्हणजे मार्ग काढता येईल. बाकी एवढं बोलतो, परत तुमचं इथे तुम्ही आला त्या सगळ्यांचा तुमचा मी आभार व्यक्त करतो, तुमचं स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना भटके विमुक्त दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. मी आता आजच्या कार्यक्रमाचा प्रस्तावना साहेबांनी.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.